शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात मान्सूनने पुन्हा एकदा आपलं रूप बदललंय. काही जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपून काढलंय, तर काही भाग अजूनही कोरडे आहेत. आज सहा ऑगस्ट संध्याकाळचे सहा वाजले आहेत. येणारे चोवीस तास आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. कुठे पावसाचा जोर वाढणार, कोणत्या जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा आहे आणि या पावसामागे नेमकं कारण काय, या सगळ्याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. गेल्या चोवीस तासात पावसाने कुठे हजेरी लावली? सर्वात आधी गेल्या चोवीस तासात महाराष्ट्रात पावसाने काय चित्र निर्माण केलंय यावर एक नजर टाकूया. सोलापूर जिल्ह्याला मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलंय, तर सांगली, कोल्हापूर, साताऱ्यातही चांगल्या पावसाच्या सरी बरसल्या. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोलीच्या काही भागामध्येही पावसाने समाधानकारक हजेरी लावली. गोव्यात तर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मात्र कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर येथे केवळ हलक्या सरी होत्या, तर विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र जवळजवळ कोरडेच राहिले. सध्याची हवामान स्थिती आणि पावसामागील शास्त्रीय कारण. आता प्रश्न पडतो की हा पाऊस अचानक का वाढला? तर लक्षात घ्या, मान्सूनचा मुख्य आस म्हणजे पावसाचा जो मुख्य पट्टा आहे तो सध्या हिमालयाच्या पायथ्याशी आहे. त्यामुळे तिकडे उत्तराखंड, उत्तर प्रदेशात जोरदार पाऊस सुरू आहे. पण आपल्यासाठी सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे बंगालच्या उपसागरात एक नवीन चक्राकार वाऱ्यांची प्रणाली म्हणजे सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झाली आहे. यामुळे हवेचे एक जोड क्षेत्र, ज्याला आपण कॉन्फ्लुएन्स झोन म्हणतो, ते थेट आपल्या राज्याच्या दक्षिण भागावर तयार झाले आहे आणि याचाच परिणाम म्हणून राज्यात गडगडाट आणि पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झाले आहे. आज रात्रीचा सविस्तर अंदाज. कुठे वाढणार जोर? सध्या संध्याकाळच्या स्थितीनुसार चंद्रपूर आणि गडचिरोलीवर जोरदार पावसाचे ढग आहेत. लातूर आणि नांदेडकडे नवीन ढग तयार होत आहेत. तेलंगणा आणि कर्नाटककडून येणारे ढग पश्चिमेकडे सरकतील. त्यामुळे रात्री उशिरापासून तर उद्या सकाळपर्यंत राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. आज रात्री कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहमदनगरचे पूर्वेकडील भाग, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीतही पाऊस कायम राहील. विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर, जिवती, राजुरा, गोंडपिंपरी तर यवतमाळ जिल्ह्यातील वणी, झरी, जामणीच्या आसपास पावसाचा जोर अधिक असेल. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. उद्याचा दिवस म्हणजे सात ऑगस्टचा अंदाज. आता पाहूयात उद्याचा म्हणजेच सात ऑगस्टचा अंदाज. उद्याही पावसाचा जोर राज्याच्या दक्षिण भागामध्येच अधिक राहील, कारण पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे दक्षिणेकडील जिल्ह्यांमध्ये पाऊस देतील, तर उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये कोरडे वारे वाहतील.
उद्या अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याचा दक्षिण भाग, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, ठाणे, पालघर, नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये मात्र मोठ्या पावसाचा अंदाज नाही. भारतीय हवामान विभागाचा अधिकृत इशारा म्हणजेच I am D alert. भारतीय हवामान विभागानेही काही जिल्ह्यांसाठी Yellow Alert जारी केला आहे. सात ऑगस्टसाठी नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा Yellow Alert देण्यात आला आहे. तर गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा Yellow Alert आहे. आठ ऑगस्टसाठी बीड, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा Yellow Alert कायम आहे. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. थोडक्यात सांगायचं तर राज्याच्या दक्षिण भागात पावसाचा जोर वाढतोय आणि उत्तर भागात अजूनही प्रतीक्षा आहे. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.